रावसाहेबांनी दोन मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चार एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत दररोज एक वर्तमानपत्र विकत घेतले. वर्तमानपत्राचा दर एक पॉईंट पंचवीस रुपये असल्यास त्याला एकूण किती बिलाची रक्कम द्यावी लागेल? तर सर्वात पहिले आपल्याला दोन मार्च पासून चार एप्रिल पर्यंत दिवस किती होतात ते बघावं लागतील, बरोबर का नाही?
हो सर.
आता दोन मार्च म्हणजे एक मार्च गेला, दोन पासून मार्च किती दिवसाचा असतो? एकतीस दिवसाचा असतो. किती?
एकतीस.
एकतीस.
पण एक तारखेला घेतलेला आहे का? नाही. दोन पासून एकतीस पर्यंत किती होणार? तीस दिवस होणार. किती?
तीस.
तीस दिवस. आणि चार एप्रिल पर्यंत एप्रिलचे चार येतील, टोटल दिवस किती होणार?
चौतीस.
चौतीस. किती होणार?
चौतीस.
चौतीस दिवस. आणि आता याच्यासोबत त्याचा गुणाकार करायचा, रोज एक पॉईंट पंचवीस गुणिला एक पॉईंट पंचवीस यांचा गुणाकार येतो बेचाळीस पॉईंट
पन्नास.
पन्नास. किती येतो?
बेचाळीस पॉईंट पन्नास.
आलं उत्तर.
हो सर.
त्याच्यानंतर दुसरा बघा, एकोणीसशे नव्वदच्या प्रजासत्ताक दिना दिवशी शनिवार होता. कोणता वार होता?
शनिवार.
तर स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी येईल? आता प्रजासत्ताक दिन म्हणजेच काय? सव्वीस जानेवारी, बरोबर का नाही?
हो सर.
सव्वीस जानेवारीला असतो ना प्रजासत्ताक दिन. आणि स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्टला. कधी असतो?
पंधरा ऑगस्ट.
मग तिथून तिथपर्यंत आपल्याला दिवस काउंट करावे लागतील का नाही?
हो सर.
आता सव्वीस जानेवारी पासून ते एकतीस जानेवारी पर्यंत किती दिवस होतील? सहा दिवस होतात का?
हो.
सहा दिवस होतात ना.
हो सर.
आता एकोणीसशे नव्वद हे लीप वर्ष आहे का? नाही, सामान्य वर्ष आहे. कोणतं आहे?
सामान्य वर्ष.
सामान्य वर्ष. आता हे जानेवारीचे झाले, फेब्रुवारीचे किती येणार याच्यात? अठ्ठावीस. मार्चचे किती येणार?
एकतीस.
एकतीस. त्याच्यानंतर एप्रिलचे किती येणार?
तीस.
तीस, बरोबर का नाही?
हो सर.
मे एकतीस,
हो हो सर.
बरोबर. जून तीस, जुलै एकतीस, ऑगस्ट ऑगस्ट एकतीस कशाला?
एकतीस.
पंधरा तारखेपर्यंतच आपल्याला पकडावं लागतील ना, है का नाही?
हो सर.
मग ऑगस्ट किती पकडणार आपण? पंधरा. या सर्वांची काय करा?
बेरीज.
बेरीज करा. ही एक अंकी लास्टला बेरीज करायची. आपण अगोदर काय करू, हे दोन दोन अंकी का त्यांची बेरीज करू. अठ्ठावीस प्लस तीस किती होतात? एकोणसाठ. एकोणसाठ मध्ये तीस मिळवले एकोणनव्वद, एकोणनव्वद मध्ये एकतीस मिळवले एकशे वीस, बरोबर. एकशे वीस मध्ये हे तीस मिळवले एकशे पन्नास, एकशे पन्नास मध्ये हे एकतीस मिळवले एकशे एक्क्याऐंशी, बरोबर.
हो सर.
आणि एकशे एक्क्याऐंशी मध्ये हे पंधरा मिळवले किती झाले? एकशे शहाण्णव, बरोबर.
हो सर.
एकशे शहाण्णव. आणि हे राहिले मिळवायचे आपले एकशे शहाण्णव मध्ये सहा मिळवले किती झाले?
हो.
दोनशे दोन दिवस झाले का?
दोनशे दोन दिवस झाले ना?
हो सर.
झाले का नाही? मग आता या दोनशे दोन दिवसाला काय करायचं? सात दिवसाचा आठवडा असतो, मग काय करायचं आपण? सात न भागायचं, जी बाकी उरल तेवढे दिवस पुढे जायचं, बरोबर का?
भागायचं. हो सर.
मग भागा, सात एक सात, सात दुने चौदा, म्हणजे वीस मधून चौदा गेले किती राहिले?
चौदा.
सहा राहिले का?
हो सर.
त्याच्या पुढे हे राहिलेले दोन, बासष्ट. साती आठी छप्पन, भागाकार अठ्ठावीस आला.
छप्पन.
आता बासष्ट मधून छप्पन गेले तर सहा राहतात का नाही?
हो सर.
म्हणजे बाकी किती राहिली? सहा राहिली. मग सहा दिवस पुढे जायचं, कधीपासून?
शनिवार.
शनिवारपासून, बरोबर? शनिवार एक, रविवार दोन, सोमवार तीन, मंगळवार चार, बरोबर का नाही?
हो सर.
बुधवार पाच आणि गुरुवार सहा.
हो सर.
कोणता वार येणार स्वातंत्र्य दिना दिवशी?
गुरुवार.
गुरुवार. आलं का ध्यानामध्ये?
हो सर.
राहील ना लक्षात?
हो सर.
अशा पद्धतीने करायचं. आलं का ध्यानात? ही बेरीज आपल्याला पटकन आली पाहिजे काउंट करता.
हो सर.
आलं का ध्यानात? एक अंकी संख्या नंतर काउंट करायची. आलं का? घ्या लिहून.